नमस्कार, मी ऋतुषा कदम आणि बुलेटिनच्या सुरुवातीला एक खास कार्यक्रम. छत्रपती संभाजीनगरमध्येही निवडणुकीमुळे वातावरण चांगलंच तापलेलं आहे. सगळीकडेच राजकीय चर्चा सुरू आहे. आठवडी बाजारात सुद्धा यामध्ये तो मागे राहिलेला नाही आणि त्या ठिकाणी सुद्धा चर्चा जोरदार सुरू आहेत. संभाजीनगरच्या आठवडी बाजारात सध्या निवडणुकीची काय चर्चा आहे याचा थेट आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख यांनी. पाहुयात Bol Bindaas खास रिपोर्ट.
विधानसभा निवडणुकीत अ, अनेक सर्वे येतात, अनेक दावे केले जातात, मात्र लोकांचा कौल काय आहे ते जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. बाजारात आलोय संभाजीनगरच्या. काय चाललंय?
काय नाही,
कांद्याला भाव आहे का नाही?
कांद्याला बस भाव, कांद्याला भाव आहे ना.
हा, किती
चालू आहे साडेतीन चार हजार.
हम्म कमी झालता ना माग?
हा, माग कमी झालं, भाव वाढले.
कोणतं बाजार आहे हा?
हा बिडकीन बाजार.
बरं, किती गावं असतात?
याला तीस चाळीस खेडे याला.
हम्म बरं, काय कांद्याचा भाव वाढलाय, मताचा भाव वाढलाय की नाही काय? हा,
नाही वाढला.
मताचा भाव वाढलाय का?
आता आम्हाला नाही सांगता येणार राव.
कोणाची हवा चालू आहे राज्यात?
हवा तर सांगताच येत नाही लोकमध्ये.
हम्म फडणवीस, एकनाथ शिंदे, किती पार्ट्या झाल्या?
पार्ट्या भरपूर आहे, राष्ट्रवादी आहे,
हम्म
हा, अपक्षी आहेत.
शायना आहे, हा अपक्ष आहे.
हा, सेना निघणार, शिवसेना.
शिवसेना महाराष्ट्रात का?
हो, धनुष्यबाण. महाराष्ट्रात.
आणि मुख्यमंत्री कोण होणार मग?
मुख्यमंत्री का? मुख्यमंत्री पुन्हा शिंदेच होणार.
जोरात. काय करता मावशी, कांदे घ्यायला आले काय? घेतले का मग? काय भाव चालू आहे?
हो, चालेल सहा हजार रुपये.
परवडतं का आपल्याला विकायला?
पुरतं ना.
हा, लोक घेते का?
येते ना चाळीस.
मतदान करता का?
करावं लागेल ना मतदान.
दरवेळेस करता का?
हा,
कोणाला करायचं?
असं करू कोणाला विचारायची इच्छा.
<laughs>
मतदान अजून आठ दिवस आहे, त्याचं काय घडीत विचार बदलत येत
हा, नेते येत आहे की नाही घरी?
येते ना.
काय म्हणतात?
आता सगळ्याला हा म्हणा लागतं, आपल्याला ज्याला करायचं त्याला करायचं आहे की नाही?
हा हम्म विचारत नाही का मतदानाला विकास केला की नाही, काम झाले की नाही?
विचारते ना, झालेच नाही हा कशाला म्हणायचं त्यांना.
हा, झालेच नाही का काम? कुठं राहता तुम्ही?
वाळूच.
वाळूज. पुढेही चलूया, आणखी काही लोक आहेत त्यांच्याशी बोलण्याचा थोडासा प्रयत्न करूया. चला बोलूया. काय
ए ते लय मोठे ते अनुकूल.
जमला का सौदा?
अ, हा नाही, आज आता शंभर रुपयासाठी रोखलाय.
जमा नाही का सौदा? जमला का? हा का?
हा, ते म्हणते चौदाशे आणि आपण मागितले तेराशेला.
काय भाव म्हणताय? हा हा, शंभर रुपयानं.
हा, त्या हा शंभर रुपयानं फरक.
बरं, मताचा काय भाव चालू आहे?
मताच मताच आपल्याकडे येईल.
हा,
मशाल.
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 आणि महाराष्ट्रात कोण मुख्यमंत्री होईल मग?
हा, मुख्यमंत्री होईल यो नाना पटोले.
मुख्यमंत्री कोण होईल? नाना पटोले.
हा, काँग्रेसचा.
बरं, मशालला मतदान केल्यावर काँग्रेस.
आज युती आहे ना त्यांची तीन जणांची.
हा हा हा.
अरे काय आम्ही काय येडा काय? युती आहे तीन जणांची.
बरं, हे का नको एकनाथ शिंदे, फडणवीस?
हा, लय खाल्लं त्यांनी, लय खाल्लं.
कसं
लाडकी बहिणीचे लालू दिली, लोक नंबर लागले, आपण नाही घेतलं.
तुम्हाला नाही मिळाले का?
नाही, आपण जातच नाही. मी पस्तीस वर्ष झाले रांडोय, कधी संजय निराधारचे पैसे नाही घेतले. मेहनतीच खातो आपण, हरामाचं नाही.
हा हा
हा, नाना पटोले मुख्यमंत्री होईना असं शंभर टक्के आपल्याला गॅरंटी काँग्रेसचा.
होणार. ओके.
हा.
पटोले होईल का?
पाचशे रुपयाची
काय आम्हाला सांगते नाही भाऊ.
मतदान करता का तुम्ही?
मतदान करतो आम्ही. हा, दरवर्षी करतो.
दरवर्षी करता का?
ए पराग
कोणाला?
भाजपला करतो.
भाजपला.
हा,
अरे गोवा झाला इकडे.
हो झालं, हो गया.
भाजप त्याला जे करतो ते सगळं करतो सत्य नाही हरकत आहे.
हे म्हणजे भाजप.
भाजप म्हणजे इकडं काय ना ते.
पैशाचं काय घेणं नाही. एक रुपया नाही घेणं मावशी, आम्ही एक रुपया डाली नाही. ही फक्त इमानदारी फक्त बाबा.
आता समजन, आता समजन
अरे पण ते म्हणते भाजपचं सरकार येईल.
ते वाहू द्या, वाहू द्या, वाहू द्या, वाहू द्या.
एक रुपया कोणा डालेल नाही, एक रुपया कोणाला डालेल नाही आम्ही.
हा
एक रुपया कोणाला डालेल नाही.
हा
ती म्हणते पैसे घेता, आम्ही एक रुपया कोणाला डालेल नाही भैया.
हा. अरे पण ते म्हणतात ना महाविकास आघाडीचं नाना पटोले सरपंच होईल, मुख्यमंत्री होईल.
ती सांगते नाही होईन कोण, ती सांगते येत नाही ते कोण पडेल ते सांगते नाही भैया भविष्य.
हा
उद्धव साहेब,
अरे आता तर लयच अवघड झालं.
साहेब
नाना पटोले, उद्धव ठाकरे आणि भाजप. आता सांगा कोण?
आणि पिपाणी हो.
उद्धव साहेब
का बरं?
कसं आहे गद्दारी
हा, गद्दारी गद्दारी केली ना.
इकडे या तुम्ही, असं कॅमेरा समोर या. हा, या या इकडे, इकडे या, इकडे असं.
धोका
तो काँग्रेसमध्ये शिरला, ते बाप होता ते कोण शिरण्या नाही गेला आणि यो उद्या राष्ट्रवादी गेला गेला.
हा हा.
नाही नाही नाही, कोणाला
शरण गेला म्हणता उद्धव ठाकरे.
नाही काही नाही. अजून विचार तुम्ही दहा लोक अजून शरण नाही गेला त्याला त्याचं दुखात असताना धोका दिला.
हा, कोणी?
त्यांच्याच पक्षाचे लोक आहे नाही बरं.
अच्छा, भाजपवाले
भाजपवालेच मेन कारणीभूत.
त्यांनीच गेम केला सगळा. भाजपवाल्यांनी गेम केला म्हणताय हो.
ते आपलं सांगता येत नाही की माझं सांगते त्याला माहिती, आपल्याला नाही माहिती भाऊ.
अरे पण उद्धव ठाकरेंचा गेम केला म्हणतात भाजपवाल्यांनी.
त्याने गेला काँग्रेसवाने गेला, ते तर काय गेम गेला. बाप होता कोणामध्ये गेला शिरणं तो तू एकटा पक्ष राहिला, पण कोणामध्ये गेला तो नाही गेला.
हा
यो बा ठाकरे तो मध्ये गेला का पक्ष शिरला का नाही, एकटा राहिला आणि ह्यो कुठ्या मध्ये शिरला.
हा नाही.
कोण शिरले?
अरे उद्धव ठाकरे शिरले म्हणते भाजप.
कसे काय शिरले? आय, शरद पवार सगळ्याचा बाप आहे. हा, कसे जाऊ द्या, बाबाला काय समजत आहे?
बाबा गेले पळून, तुम्ही एवढे.
नुसतं पाणी भरत समजत आहे का मला? राजकारण नाही समजत काय येत.
मावशी लयच कडक दिसतात, राजकारण बी बऱ्यापैकी समजतंय.
कडक म्हणजे
आणखी काही लोकांशी जरा चर्चा करूया. काय भाव आहे?
पंधरा रुपयाला एक, पंचवीसला दोन देऊ राहिलो रिटेलमध्ये.
पंधराला एक, एक गड्डी.
एक एक गडी. हम्म.
महाग झाली का मग कोथिंबीर मग?
नाही, महाग कुठं झाली?
हम्म.
रिटेलमध्ये रिटेलमध्ये तसं शेतकऱ्याकडून घ्यायला गेलेत लोक सहाशे, सातशे, आठशे रुपयाने पण मागतात, तर त्या भावात आपल्याला परवडत नाही ना.
हम्म बरं, मग कधी कधी एक रुपयाला विकते हो.
कधी कधी अक्षरशः अं, खाऊन घेतात, जनावराला टाकावं लागते कधी कधी.
बरं, काय निवडणुकी काय काय हवा चालू आहे?
निवडणुकीचं काय आता सध्या?
येऊ लागले की नाही नेते घरी?
हम्म नेते आम्ही शेतात आहे, त्याच्यामुळे नेते कुठे येतात घरी?
नेते येतात की नाही? नेते शेतात येत नाही का?
सध्या तरी कोण नाही, मला तर नाही भेटलं कोणी.
बरं, काय म्हणणं आहे मग, कोणाचं सरकार येईल, महायुती की महाविकास आघाडी?
तसं ठोक आप मला तर वैयक्तिक मत कसं सांगता येईल?
काय वाटतं तुम्हाला, म्हणजे मार्केटमध्ये हवा तर कळते ना, शेतकरी म्हटलं आता बाजारात फिरताय म्हणजे.
शेतकऱ्यांची मदत करणाऱ्याची हवा असते.
हम्म मराठी येते का?
हा, येते ना.
काय नाव आहे?
शाकीर शेख.
काय कोणाची हवा आहे?
हवाच नाही सांगू शकत, पण शेतकऱ्याला काही भेटत नाही, काय नाही, काय जे आहे ते आहेच.
अ, कोण देतं मग सरकार?
शेतकरी नुसतं रडत, शेतकऱ्याला कोणी देत नाही, सगळे खायचंच पाहिजे त्याचं, कोण नाही खात, नुसते असं दोन्ही हाताने खाते सगळे.
मा हम्म मग आता मतदान कोणाला करणार?
मतदानचं पाहू आता काय टाइमवरती.
आता दोन्ही खाल्ल्यावर मग मतदान कोणाला तरी करावं लागेल ना.
मतदान काय खाली ओट मारू, दुसरं काय ते चालणार आहे, जे आहे ते हो.
हा हा अ, ह्या सगळ्या प्रतिक्रिया अजून थोडं पुढे जाऊया, जाणून घेण्याचा प्रयत्न करू. आठवडी बाजारात अ, नेमक्या लोकांच्या भावना काय आहेत. काय नाव आहे?
परमेश्वर मोगल.
आडनाव? गाव तुमचं?
निलजगाव.
कारकीन.
किती अंतर तुमच्या दोघांमध्ये गाव?
दहा किलोमीटर.
दहा किलो.
बर, आता मला सांगा कोणाचं सरकार येईल?
हम्म?
सरकार कोणाचं?
सरकार कोणाचंच नाही येणार, सगळे तीन तिकडे येणार आहे, काम बिगडे येणार आहे.
अरे पण महायुतीने लय कामं केले.
काय काम केले तुम्ही सांगा आम्हाला, काय काम केले?
सांगा बरोबर काय कामं केले महायुतीने, सांगा पटापटा.
महायुतीनं रोड केले, एस टी मोफत केली, वीज मोफत केली आणि बायाला य- योजना दिली, लाडकी योजना.
हा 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 काय लाडके? बघा बरं, एवढे काम केले राव, लाडके आणले.
काय काय काम केले? अहो आमच्या कापसाला बारा हजार रुपये भाव आता, आज सहा आणि सात हजार रुपये कापूस शिकू राहिला.
शेतकरी नाराज आहे ना हो.
शेतकरी नाराज आहे, पण आता ते हा शेतकरी आप
तुम्ही शेतकरीच आहे ना, तुम्ही खुश आहे सरकारवर?
हा मग आता खुशीच म्हणायला लागेल ना, मग काय आता काय काय म्हणणार?
असं म्हणावं लागेल म्हणजे आहे का मनात?
नाही नाही, मग आपण त्याच्यात काही करू शकतो का? आपण स- शेतकरी ना, जे सरकारना मतदान करू शकतो ना, मतदानाला काय प्रॉब्लेम?
हा. मतदान करू शकता तुम्ही. हा, मग काय सरकारबद्दल शेतकरी खुश आहे का?
सरकार शेतकरी खुश, शेतकऱ्याला एक लाखाचा भाव भेटेल, खुश राहत नाही, पण आपलं
एक लाखाचा नाही, शेतकऱ्याचा कापूस दहा हजार रुपये विकला, शेतकरी सुखी राहतो.
नाही नाही, उदाहरण समजा एक हा सुखी राहतो ना.
आज रोजी सत्तर ऐंशी रुपये धाडा आहे कापूसाचा, लेबर भेटत नाही.
हा, लेबर नाही भेटत नाही,
हा सहा हजार रुपये सात हजार रुपये कापूस शिकल्यावर काय पुरणार आहे शेतकऱ्याला?
लेबर नाही भेटत नाही, ही गोष्ट बरोबर आहे.
म्हणजे आता सरकारचा दोष आहे का?
सरकारचा दोष नाही, सगळं संघाच काम आल्यावर मग लेबर भेटत नाही.
अहो सरकारचा कसा दोष लेबर नाही म्हणतात कसा?
मग सरकारचा दोष नाही तर तुम्ही कापसाला भाव वाढून द्या ना.
हा, परफेक्ट आहे.
मग
कापसाला भाव वाढून दे हे मान्य आहे, पण हे आपल्या मनावर नाही, हे शासनाच्या मनावर आहे ना.
हा बरं, लाडली तुमच्याकडे.
तुम्ही निर्यात बंद करून टाकता, सरकार निर्यात बंद करून टाकतं, शेतकऱ्याचा माल निघाला.
हे म्हणतात सरकारनं लय कामं केलं.
हा,
केले का?
काय एवढे काम केले शेतकऱ्याच्या मालाला भावाचा पत्ता नाही. हा, शेतकरी
शेतकऱ्याचे केले त्यांनी, व्यापार वर्गाचे केले.
व्यापारी सुधारले.
शेतकऱ्यासाठी काय सुख आहे? कांदा आला का कांद्याला भाव नाही, कापूस आला कापसा.
तुमच्या घरी लाडकी बहिणीचे पैसे आले का?
लाडक्या बहिणीच्या पैशाला काय करतात त्याच्यातून आपलेच चाललेत आता.
अहो,
हा?
किती दिले?
हा,
सात हजार, हा, पंधराशे रुपये दिले. हा, आणि आम- त्याच्यामुळं आहे ना.
आईला मेजॉरिटी लई जास्त झाली बघा. हे तिघे एका जागा झाले, तुम्ही एकटे पडले. आता लढायचा खेळ
नाही, लढायचं काय आहे, जे आहे ते आहेच ना.
हा, इकडे इकडे बघा आपल्या कॅमेरा.
त्यांचं त्यांचं म्हणणं आहे काय सरकार समजा पैसे देऊ राहिलं पण भाव वाढे, भाव वाढे म्हणते ना ते विषय आहे ना.
हा हा बाबा इकडे या. हा, अरे पण शेतकऱ्याला दिले नाही म्हणतात ते.
अहो, शेतकऱ्याला आम्हाला अनुदान कुठं भेटलं?
दिले म्हणत नाही, ते दिले म्हणतेच, पण
आज कोणी दिले?
अनुदान भेटलं का ते?
शासनाने दिले म्हणतात.
व- मागच्या वर्षी काय काय कुठं काय दिलं अनुदान कुठं?
पण शासनानं पैसे दिले म्हणतात ते. वीज माफ केली शेतकऱ्यांची.
अहो अहो मी काय सांगतो, आ, बिल माफ कुठं केलं अजून?
हा, लाईट बिल माफ केली म्हणतात देवेंद्र फडणवीस.
हा, आज काही फडणवीसनं माफ केली काय?
तुमचे कागदपत्र क्लिअर
हा,
हा
नाही, त्याला कोण काय करणार? कागदपत्र
या या एक मिनिट.
हा, मग
आता बघा माणूस भेटला तुम्हाला खिंड लढवायला. इकडे या. हा, या या, असं असं.
माझं कागदपत्र क्लिअर करा ना तुमचे.
हा, मैदान
आहे का नाही? कागदपत्र क्लिअर असले तर होतं.
बरं. कोणाचं सरकार?
शेतकऱ्याची
शेतकरी ज्याचं भलं केलं ते त्याचं सरकार
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की महायुती सरकारनं काम केलंय.
केलंय ना.
हा, हे म्हणतात नाही केलंय.
मग अडीच वर्षांनी काय केलं? मग अडीच वर्ष घरी बसून खाल्ले ना. मग त्यापर्यंत कोणी खाल्ले आता ते जगायचं जग आहे रे, जग जाहीर हो, नाव काय घ्यायचं?
कोणी सांगा बरं. हा हो पाटील इकडे या.
विचारा ना कोणाला मी भेटलो नाही.
विम्याचे पैसे भेटले का? इकडे विम्याचे पैसे भेटले का?
चौकडे भेटले तेच तोंड करू चौकडे भेटलं.
नाही,
नाही हो, नाही.
हा? आता कोण म्हणते मग चौकडे भेटले?
आमच्या गाव पैठण तालुक्यात नाही भेटले बाबा.
पैठण तालुक्यात नाही.
पैठण तालुक्यात नाही भेटले मग चौकडे भेटलाय का?
अरे शेतकरी आहे ना पैठण तालुक्यात बी.
अहो.
मग आहे ना मग त्यांना चौकडे
शेतकरी नाही का?
हा
आहे ना, मग भेटले ना शेतकरी आहे ना, भेटले ना का?
कोणाला भेटले पैठण तालुक्यात पैसे?
हा भेटले ना मग
एक रुपया सुद्धा नाही भेटला पाच वर्षात, एक रुपया नाही भेटला पीक विम्याचा.
हा,
नुसता म्हणाला एक रुपया शेतकऱ्याला विमा आहे, एक रुपया सुद्धा दिलेला नाही. शेतकऱ्याचं एवढं नुकसान झालेलं आहे.
नाही नाराज आहे.
ना. अहो नाराज कसं आहे?
शेतकरी पूर्ण नाराज आहे या सरकारवर, शेतकरी पूर्ण नाराज आहे.
अहो नाराज जरी असलं मग आता हा बा हातात चारी बोट थोडी सारखी असते, चूक होतच ना. कोणी आले कोणी नाही आले.
अहो आश्वासन आहे फक्त, कोरडे ओरडे आश्वासन आहे.
आता कोण एक नाही भेटलं ना.
हा,
आम्ही हे करू, वीज फुकट करू, इलेक्शन होस तर वीज फुकट करणार आहे, नंतर डबल पैसे वसूल करणार आहे सरकार.
आजपर्यंत कोणते डबल पैसे वसूल केले?
केले अहो तीन तीन
पण सांगा, मला सांगा ना, मला दाखवायचं खरे कोणते वसूल केले
सांगा ना पटापट.
तीन हजार तीनच्या मोटरीचं तीन हजार रुपये कनेक्शन होतं, आज पाच हजार रुपये कनेक्शन आहे तीनच्या मोटरीचं.
सांगा ना मला. मला
केले वसूल असं म्हणतात ते.
कस काय केलं आता ते?
मग
पाच हजार केले नाही म्हणतात ते.
अहो महागाई वाढत चालली साहेब, कसं म्हणजे
महागाई वाढली, शेतकऱ्याच्या मालाला काहून भाव नाही आहे?
अरे मग तेच तर प्रश्न आहे.
मग साहेब असं चाल, मग तुम्ही एक विचार करा ना साहेब. आता दिवस
अहो आठशे रुपयाची गोणी पंधराशे रुपयाला होऊ राहिली आज.
साहेब साहेब आता तुम्ही सांगा रिचार्ज टाकते ते जरी महागाई नाही वाढलं का त्याचं कोणी बोंबाबोंब नाही केली का?
या सगळ्या भावना आहे. पुढेही जाऊया, काही लोकांची आणखी काय प्रतिक्रिया आहे ते पण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया.
काय नाव आहे बाबा?
अशोक उत्तमराव मडके.
कुठले? असं असं या सूर्याकडे बघा.
टाय टायरपूरचे टायरपूरचे.
काय लावलंय शेतात?
सरकी आहे, मोसंबी आहे, ऊस आहे.
सरकीला भाव आहे की नाही मग?
सरकीला काय ते भाव काय सात हजार शंभर म्हणून राहिले साहेब.
काय म्हणू लागले?
सात हजार शंभर.
पुरतं का आपल्याला?
काय काय पुरत होते यश नीन खुरपणीन खटन नांगाची त्याच्यात नाही पुरत. पण मग आता पोटासाठी करावं लागेल बाबा. काय ते
सरकार काय म्हणतंय मग आता?
सरकारचं काय म्हणणं आहे आता, काही भाव वाढीचे न काही काढते भाव, जास्ती भाव, मग होईन काही ते.
हं. निवडणुका सुरू आहे ना, मतदान करायचं का यावेळेस?
हा, मतदान तर क- करून मतदान केलं शकत.
या इकडं. हा, मतदान करायचं आपल्याला?
हा,
कोणाला करायचं?
मतदान जे चांगले शेतकऱ्याला भाव बिव देतील त्यांना देऊ देऊ मग.
कोण देईल बरं भाव सरकारला? कोणतं सरकार देईल?
हे आता चालू सरकार चांगलं आहे.
चांगलं आहे का?
हा.
तुमच्याकडे कोण आहे?
आमच्याकडं दोन बरेच दोन चार जण उभे आहे.
बोलते हा, काय बोलते
दोडेल करायचं की ब- भुमरेल करायचं?
करू कोणाला तरी आता काय.
मतदान हे आता ते सांगता नाही येत साहेब.
हा ना.
हा.
हा, मग ते तेवढा अधिकार तेवढा तेवढा अधिकार दिलेला आहे ना घटनेनं.
माणसं तर सांगता येते ना, माणसं तर सांगता येते ना, माणसं कोणते चांगले ते तर सांगता येते हा ना.
माणसं चांगले, दोन्ही बी चांगले.
कापसाला भाव मिळत नाही, शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया आहे. तुमचं काय नाव?
आपलं काही नाव नाही काही.
अरे नाव नाही, मतदान करता का?
मतदान करू ना.
किती वर्षापासून मतदान करता?
मग पाहिलं पण चालू आहे.
हम्म. लय सरकार पाहिलं असेल तुम्ही आतापर्यंत. हा?
हाव.
काय सरकार काम करतंय काय? सरकार काम करतंय?
काहीच काम करतय, काही नाही, पगार नाही, काहीच नाही, अजून काहीच नाही, काय काहीच नाही.
हा. मग कोणाला ठोकायचं?
कोणाला आणू आता काय?
आणायचं पण कोणाला तरी.
हा मग
यावर इकडे बाबा एक मिनिट इकडे या. आता विषय असा आहे, तुम्ही म्हणताय हे सरकार चांगलं आहे, हे म्हणतात चांगलं नाही.
हा, तुला काय बोर्ड नडू
ओढण नडण म्हणजे आपलं पगार नाही, काहीच नाही, काहीच नाही आपलं.
कशात कुठला पगार?
काय आपली म्हातारी अपंग आहे तरी काहीच नाही आपल्याला.
तुम्ही काय खटपट केली का, गेले का?
काही नाही, खटपट नाही गेली, काही नाही.
हा, मग ऑटोमॅटिक घरी आणून कोण देईल?
बरोबर आहे ना राव त्यांचं? तुम्हाला जावं लागेल ना कागदपत्र करायला.
हा, मग त्याचे फॉर्म भरायचे असं कसं?
काय घोळ करायला लागले बाबा? काय चाललंय?
काय नाही होत माझ मध्ये ते अद्रक लसूण किलो दहाच्या आप्पा पंचवीसला पावशेर.
काय विकलंय? काय भाव आहे? कमी का जास्त आहे?
कमी आहे भाव, शंभर रुपये, शंभर रुपये किलो.
का बरं? मग कसं व्हायचं शेतकऱ्याचं?
हा, शेतकऱ्याचं काय नुकसानच आहे, नुकसानच आहे, नाही काय मग स्वस्त म्हणजे चाललं ना साहेब, काय करत हो.
हा हा ना. बरं, आता सरकार काय कुणाचं बनल?
आता काय पांडुरंगाची मर्जी कोणाचं.
मतदान आपण करणार आहे.
हा ते पण त्याचा सारा झोक एकच पाहिजे ना.
हम्म हम्म बरं, महायुती सरकारबद्दल काय वाटतं?
बरं वाटतं. नाही येईल ना आता, जर बदला वाटत.
येईल का निवडून परत? आता तुम्ही म्हणते भाव नाही, कसं लोक मतदान करतील शेतकरी?
हा, भाव नाही ना. बरोबर आहे. शेतकरी नाराज आहे ना, कापसाला भाव नाही, मालाला भाव नाही.
हं. मतदान करतील का शेतकरी?
करते ना, पण त्याला करावंच लागेल मग, कोणाला तरी करावंच लागेल ना.
आपण महायुतीवरच नाराजी आहे ना आता, अद्रकला भाव नाही म्हटल्यावर.
हा.
हम्म. कोणता नेता ये मुख्यमंत्री होईल वाटतं महाराष्ट्र सरकार कोणाचं येईल?
आता काय मग मी अडाणी माणूस, मला काही एवढं सांगता येत.
मतदान
मतदान करू ना, करून धनुष्य मारला.
कोणाला? धनुष्यबाण.
हा, ते कारकीनचे पैठण तालुका.
काय, कुठले तुम्ही प्रॉपर? हा, म्हणजे विलास बापू.
विलास बापू.
ए, जोरात.
त्यांनी कामं गिमं केलेली आमची, ते करावंच लागत.
हा ना.
कामं केलेली करावंच लागत त्याच्या वडिलांनी.
हम्म.
खरं बोलायला काय हरकत आहे?
आपण लोक म्हणतात की गट्टू नेता आहे म्हणतात अं, विलास बापू.
त्याची मर्जी आहे. हा गट्टू नाही, चांगला माणूस आहे.
हम्म हम्म. या सगळ्या प्रतिक्रिया आहे. अ, स्थानिक पातळीवर अ, अनेक सर्वे होतात, अनेक दावे केले जातात, मात्र लोकांचं मत काय सरकारबद्दल, या अ, पक्षांबद्दल ते जाणून घेण्याचा हा प्रयत्न होता आणि त्यातून या सगळ्या प्रतिक्रिया आपल्याला पाहायला मिळाल्या. आपण अ, प- संभाजीनगरच्या बिडकीन येथील आठवडी बाजारात होतो आणि या बिडकीनच्या आठवडी बाजारात या सर्वसामान्य आणि ग्रामीण भागातील लोकांच्या प्रतिक्रिया. व्हिडिओ जर्नलिस्ट कपिल जाधवसह मोहसिन शेख, N D T V, Chhatrapati Sambhajinagar.